नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक दहा आपत्ती व्यवस्थापन या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक आहे, आमच्यातील वेगळे कोण आहे? अ दुष्काळ, भूकंप, ढगफुटी, रेल्वे अपघात. तर इथे वेगळा आहे रेल्वे अपघात. हा प्रश्न आवर्षण, अतिवृष्टी, वादळे आणि त्सुनामी. इथं वेगळा आहे आवर्षण. ई शिलारस, उष्ण चिखल, राख, टोळघाट. इथं वेगळा आहे टोळघाट. ई प्रश्न आहे, पिके वाहून जाणे, पिकांवर कीड, ज्वालामुखी, पीक करपणे. यामध्ये वेगळा आहे ज्वालामुखी. प्रश्न क्रमांक दोन, सांगा पाहू या आपत्तीवरील उपाय. दुष्काळ या आपत्तीवरील उपाय आपल्याला सांगायचा आहे. तर बघा उत्तर, दुष्काळ आपत्तीवरील उपाय एक, पाण्याची नासाडी न करणे आणि असलेल्या पाण्याचा नियोजनपूर्वक वापर करणे. वापरलेल्या पाण्याचा पुनर्वापर करणे. स्थानिक पातळीवर जलसंधारणाचे बांध बांधून किंवा इतर उपायांनी योग्य नियोजन करणे. वृक्षतोड थांबवून मोठ्या प्रमाणात जमिनी वृक्ष लागवडीखाली आणणे. जागतिक हवामान बदल होत आहे हे लक्षात घेऊन पाणी आणि अन्न पुरवठा यांचे नियोजन करणे. प्रश्न क्रमांक दोन मधील हा प्रश्न आहे, वीज पडणे. या आपत्तीवरील उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे? तर उपाय आहे, आकाशात विजांचा लखलखाट चालू असेल अशा वेळी सुरक्षिततेसाठी घरातच थांबावे. उंच ठिकाणी, मैदानात, झाडाखाली आसरा घेऊ नये. इथे विजा पडण्याची शक्यता जास्त असते. विजेचा खांब, टेलिफोनचा खांब, टॉवर, तारेचे कंपाऊंड अशा ठिकाणी थांबू नये. पाण्यात उतरू नये, पोहणे टाळावे. घरावर तडितरक्षक बसवावा. प्रश्न क्रमांक दोन मधील ई प्रश्न आहे, वादळे. उत्तर, वादळे आपत्तीवरील उपाय एक, वादळी वाऱ्याने मोठी झाडे उन्मळून पडतात, त्यामुळे अशी झाडे नियमित छाटून संभाव्य नुकसान टाळावे.
वादळात अडकून पडल्यास सुरक्षित जागी आसरा घ्यावा. आपल्या ठाव ठिकाणा जवळपासच्या नातलगांना, मित्रांना कळवावा. शक्यतो वीज पुरवठा बंद ठेवावा. वादळात सापडलेल्या इतरांनाही मदत करावी, त्यांना आसरा द्यावा. जाहीर सूचना ऐकून त्याप्रमाणे कृती करावी. उदाहरणार्थ, एखाद्या भागात वादळ येणार असेल तर आधीच तेथील लोकांना सुरक्षित जागी हलवले जाते. प्रश्न क्रमांक दोन मधील प्रश्न आहे ढगफुटी. तर ढगफुटी या आपत्तीवरील उपाय. ढगफुटी झाल्यास खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, त्यामुळे आपण लवकरात लवकर सुरक्षित जागी जाणे महत्त्वाचे आहे. डोंगर पायथ्याशी, नदी किनारी किंवा समुद्राच्या किनारी थांबण्यात धोका आहे, त्यामुळे अशा ठिकाणी जाणे टाळावे. आपण सुरक्षितरित्या घरात राहावे आणि दुसऱ्यांना पण सुरक्षित ठिकाणी जाण्यास मदत करावी. प्रश्न क्रमांक तीन, सत्य की असत्य ते सकारण सांगा. त्यामधील अ आहे वादळ येणार आहे ही माहिती गुप्त ठेवायची असते. उत्तर असत्य. सकारण आहे वादळ येणार असेल की तेथील रहिवाशांना सतर्क करायचे असते. लोकांना आधीच माहिती देऊन सुरक्षित ठिकाणी हलवले तर प्राणहानी टळू शकते. हा प्रश्न, आकाशात वीज कडाडत असताना पोहू नये. उत्तर सत्य. त्यामध्ये सकारण आहे आकाशातील वीज पाण्यात उतरू शकते. पाण्यात विजेचा प्रवाह शिरल्यास गंभीर इजा होते किंवा मृत्यूही ओढवतो. प्रश्न क्रमांक तीन मधील प्रश्न, ज्वालामुखीचा उद्रेक टाळता येणे शक्य आहे. उत्तर असत्य. त्यावरील सकारण आहे ज्वालामुखीचा उद्रेक नैसर्गिक घटना आहे. कोणत्याही उपायांनी किंवा आधुनिक तंत्रज्ञानाने असा उद्रेक थांबवता येणार नाही. ई अतिवृष्टीमुळे दुष्काळ पडतो. उत्तर आहे सत्य. सकारण आहे अतिवृष्टीमुळे पीक वाहून जाते. अशा दुष्काळाला ओला दुष्काळ असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक चार, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ आहे, सुनामी म्हणजे काय, ती कशी निर्माण होते? उत्तर, सुनामी म्हणजे किनाऱ्यावर येऊन धडकणारी पाण्याची मोठी लाट. हा मूळ जपानी शब्द आहे. या लाटा महासागराच्या तळाशी होणाऱ्या भूकंपामुळे तसेच ज्वालामुखीमुळे निर्माण होतात. महासागराच्या तळाशी भूकंप व ज्वालामुखीचे उद्रेक झाल्यावर बाहेर पडणाऱ्या ऊर्जेमुळे महासागरात विशिष्ट प्रकारच्या ताशी आठशे ते नऊशे किलोमीटर इतका वेग असणाऱ्या लाटा तयार होतात. उगमस्थानाजवळ फार उंच नसणाऱ्या या लाटा खूप वेगाने दूरवर पसरतात.
त्या किनारी भागाकडे पोहोचतात.
तेव्हा त्यांची उंची खूपच म्हणजे सुमारे शंभर फुटापर्यंत वाढलेली दिसते. लाटांचा वेग आधीपेक्षा कमी होतो, परंतु त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. प्रश्न क्रमांक चार मधील हा प्रश्न आहे, ढगफुटी म्हणजे काय? उत्तर, अतिशय मोठ्या कालावधीत ढग फुटल्याप्रमाणे येणारा मुसळधार पाऊस म्हणजेच ढगफुटी होय. जलचक्रात काही वेळा बदल घडतो. पाऊस देणाऱ्या ढगांतून खाली आलेले पाणी जमिनीवर पाऊस बनून पडण्याऐवजी जमिनीकडील उष्ण तापमानामुळे त्याची परत वाफ होऊन ती त्या ढगातच सामावली जाते. यामुळे अशा ढगांत वाफेचा अधिक साठा होतो.
येथे शीघ्र संघनन
क्रिया घडून अशी ढगफुटी होते. सुमारे शंभर किंवा त्यापेक्षा अधिक प्रमाणात पाऊस अचानकपणे एखाद्या विशिष्ट व लहान अशा भूभागावर ढगफुटीमुळे पडतो.
मिलीमीटर प्रति तास.
प्रश्न क्रमांक चार मधील ई प्रश्न आहे, ज्वालामुखीचे परिणाम स्पष्ट करा. उत्तर, भूगर्भातील रासायनिक पदार्थ, शिलारस, बाष्प, उष्ण चिखल, गंधक इत्यादी पृष्ठभागावर येऊन साचून त्यापासून डोंगर व टेकड्या यांची निर्मिती होते. ज्वालामुखीतून बाहेर पडणारी राख आणि वायू यामुळे वातावरणात हवा प्रदूषण होते आणि तापमान बरेच वाढते. ज्वालामुखीमुळे अनेकदा पाऊस पडतो. लाव्हारसाखाली जंगल, वस्त्या गाडल्या जातात. मानवासाठी जीवित आणि वित्त हानी होते. निसर्गासाठी भूभागच बदलून जातो. जसे समुद्रातील ज्वालामुखीचा उद्रेकामुळे काही बेटे निर्माण होतात.
प्रश्न क्रमांक चार मधील प्रश्न आहे, विजेपासून जीवितहानी टाळण्यासाठी कोणते उपाय आहेत? उत्तर, आकाशात विजांचा लखलखाट चालू असेल अशा वेळी सुरक्षिततेसाठी घरातच थांबावे. घरातच थांबावे. उंच ठिकाणी, मैदानात, झाडाखाली असा आसरा घेऊ नये. इथे विजा पडण्याची शक्यता जास्त असते. विजेचा खांब, टेलिफोनचा खांब, टॉवर, तारेचे कंपाऊंड अशा ठिकाणी थांबू नये. पाण्यात उतरू नये, पोहणे टाळावे. घरावर तडित रक्षक बसवावा. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रामध्ये आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत महापूर, दरडी कोसळणे अशा आपत्तींवर कोणकोणत्या उपाययोजना केलेल्या आहेत? उत्तर, ज्यावेळी नैसर्गिक आपत्ती येतात त्यावेळी जीवित आणि वित्तहानी होऊ नये यासाठी महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीत आपत्ती व्यवस्थापन विभागाची स्थापना केली आहे. या विभागातर्फे वादळ, भूकंप अशा आपत्तींची पूर्वसूचना आधीच जनतेला देण्यात येते. भारत सरकारने राष्ट्रीय पूर आयोगाची स्थापना एकोणावीसशे शहात्तर साली केलेली आहे. याच्याच अंतर्गत महाराष्ट्रात देखील पूर नियंत्रणासाठी विशेष प्रयत्न केले जातात. राष्ट्रीय स्तरापासून ते गाव पातळीपर्यंत पूर नियंत्रणासंदर्भात जो आराखडा तयार केलेला असतो त्याच्यानुसार मोठ्या प्रमाणावर वित्त व जीवितहानी टाळता येते. मोठ्या पावसात किंवा वादळात सापडलेली तसेच कोसळणाऱ्या दरडींच्या आसपासची गावे रिकामी करून त्यांना पर्यायी जागा दिल्या जातात. दुर्घटना झाल्यास त्यांना पुन्हा वसवले जाते. आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत आपल्या नागरिकांचे रक्षण व्हावे यासाठी शासन सहाय्याच्या योजना राबवते. प्रश्न क्रमांक सहा आहे, आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात तुम्ही तुमच्या घरामधील कोणकोणत्या बाबी तपासू पाहाल का? उत्तर, घराची तपासणी करू, सुटे सामान विखुरलेले जाऊ नये म्हणून एकत्रित ठेवू.
दरवाजे व खिडक्यांमधील हवा किंवा पाणी आत येऊ नये म्हणून त्या व्यवस्थित आहेत की नाही ते तपासून घेऊ. त्यांना झडपा बसवू. आपत्तीवेळी घरावर झाड किंवा फांद्या पडू नये म्हणून घराजवळ मोठे झाड असेल तर त्याच्या सहज तुटू शकतील अशा फांद्यांची छाटणी करू. जुने वाळलेले झाड असेल तर ते कापून टाकू. काही अपाय झाल्यास प्रथमोपचार पेटीचा उपयोग पडू शकतो म्हणून प्रथमोपचार पेटी योग्य साहित्यांसह अद्ययावत ठेवू. वीज खंडित झाल्यास प्रकाशासाठी बॅटरीवर चालणारी विजेरी किंवा कंदील सुस्थितीत ठेवू. घराजवळ वीज पडू नये म्हणून घरावर तडित रक्षक बसवू. वेळेवर अन्न शिजवता येणार नाही म्हणून घरात कोरडे व लवकर खराब न होणारे अन्नपदार्थ ठेवू. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.